तर बघा, काय पत्र कार्यालयाच्यात काय म्हटलेलं आहे. माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे शिक्षण संचालनालय यांचं परिपत्रक कार्यालयाच्यात काय म्हटलेलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई. विषय: राज्यातील प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार पंचवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार पंचवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात याव्या. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी सतरा सात ते अकरा पंचेचाळीस या वेळेत सुरू करण्यात याव्या. सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपासून नियमित वेळेत सुरू करण्यात याव्या. तर बघा, आता विदर्भ वगळता बाकी जिल्ह्यातील शाळा ह्या सोळा बाकी विभागातील शाळा ह्या सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होतील. तर विदर्भातील शाळा ह्या यावेळेस आता तेवीस जून दोन हजार पंचवीसला सुरू होतील. पण तेवीस जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळच्या सत्र शाळा राहतील आणि नंतर त्यानंतर तीस जूनपासून नियमित वेळेत शाळा सुरू होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.